आणि आता एक मोठी बातमी समोर येते. gadchiroli जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्याला महापुराचा धोका आहे. तेलंगणाचे येल्लमपल्ली आणि कडेम ही दोन धरणं पूर्ण भरली असून कुठलीही पूर्वसूचना न देता पाणी सोडल्यास गोदावरी नदीला पूर येऊन महापुराची भीती व्यक्त होते. गोसेखुर्द धरणातून सध्या तीन लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर तेलंगणाच्या प्रशासनानं कुठलीही पूर्वसूचना न देता येल्लमपल्ली आणि कडेम या दोन्ही धरणांमधील पाणी सोडल्यास सिरोंचा तालुक्यात गोदावरी आणि प्राणहिता नदीला महापुराचा धोका निर्माण होण्याची भीती वर्तवली जाते. दोन हजार बावीस मध्ये तेलंगणाच्या प्रशासनानं कुठलीही पूर्वसूचना न देता त्या धरणांमधून पाणी सोडल्यानं महापूर आला होता. आता ही परिस्थिती टाळण्यासाठी gadchiroli जिल्हा प्रशासन तेलंगणाच्या प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतंय. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेश
gadchiroli जिल्ह्यात गेल्या दहा दिवसापासून सततचा मुसळधार पाऊस सुरू आहे. काही नद्यांना पूर येत आहे. विदर्भातही ही परिस्थिती आहे. विदर्भात गोसीखुर्द धरणातून सध्या तीन लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि हे संपूर्ण पाणी वैनगंगा आणि प्राणहिता नदीच्या वाटे गोदावरी नदी नदीमध्ये जाते. सध्या परिस्थिती अशी आहे की तेलंगणात मुसळधार पाऊस आहे, त्यामुळे येल्लमपल्ली आणि कडेम हे दोन्ही धरण जे आहेत ते पूर्णपणे भरलेले आहेत आणि त्यामुळे त्या दोन्ही धरणामधून पाणी जे सोडलं तर ते सिरोंचा तालुक्यात लगतल्या गोदावरी नदीमध्ये येईल. मात्र कुठलीही पूर्वसूचना न देता तेलंगणा प्रशासनानं जर हे पाणी सोडलं तर इकडून येणारं प्राणहितामधलं पाणी आणि हे गोदावरीचं पाणी हे बॅकवॉटर होऊन सिरोंचा तालुक्याला महापुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण दोन हजार बावीस मध्ये असंच झालं होतं, तेलंगणाच्या प्रशासनानं कुठलीही पूर्वसूचना न देता पाणी सोडलं होतं आणि इकडून प्राणहितामध्ये गोसीखुर्दचं पाणी आलं होतं, त्यामुळे बॅकवॉटर होऊन महापूर आला होता. आता ही परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून gadchiroli जिल्हा प्रशासन, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तेलंगणाच्या प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत आहेत. कुठलीही पूर्वसूचना न देता तुम्ही पाणी सोडू नका. गोसीखुर्दमधून अगोदरच तीन लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे पूर्व पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं तर महापूर येऊ शकतो. मात्र आता एक परिस्थिती टाळण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्न करत आहे. राज्य सरकारने आपल्या पातळीवर तेलंगणा सरकारशी जर बोलणी केली तर ही परिस्थिती टाळता येऊ शकते.
महेश धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर पूर्वसूचना न देता पाणी सोडल्यास पूर येण्याची भीती आता वर्तवण्यात येते. गोदावरी आणि प्राणहिता नदीला महापुराची भीती निर्माण झालेली आहे. गोसेखुर्दमधून तीन लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग आधीच सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता महापूर येण्याची शक्यता किंवा भीती वर्तवण्यात येते.